गुड मॉर्निंग सगळ्याला. चला आता आज आपण नाश्त्यासाठी बनवूया डोसा आणि चटणी. चटणीसाठी लागणारं साहित्य बघा. खोबरं आहे, खोबऱ्याची वाटी होती ती रात्री कोमट पाण्यात भिजत टाकली होती. शेंगदाणे आहेत भाजले रोस्ट केलेले, ते पण रात्री पाण्यामध्ये भिजत टाकले होते, ते सकाळी त्याची साली काढून घेतल्या. डाळ्या, लसूणच्या 2-3 कळ्या, लाल हे मिरची आणि हिरवी मिरची, कढीपत्ता, फोडणीला मोहरी, थोडी कोथिंबीर, लिंबू, चवीप्रमाणे मीठ. बटाट्याच्या चटणीसाठी बटाटे उकडून घेतले, ते मॅश करून घेतले. बारीक कांदा चिरून घेतला, हिरवी मिरची, कढीपत्ता, मोहरी आणि चवीप्रमाणे मीठ. एक छोटासा आल्याचा तुकडा आणि याला मिक्सरमध्ये आता बारीक करून घेऊया. एकदम बारीक पण नाही करायचं, थोडंसं जाडसर ठेवायचं, रवाळ म्हणजे. आता चटणीवरती तेल चांगलं गरम झालं, त्यात मोहरी टाकली, कढीपत्ता आणि लाल मिरची. आता हे गरम तेल फोडणीचं चटणीवर टाकूया. आणि छान मिक्स करूया. ही झाली आपली चटणी तयार. चला आता बटाट्याची चटणी बनवूया. पहिले टाकूया मोहरी. मोहरी चांगली रोस्ट झाली का त्याच्यामध्ये हिरवी मिरची आणि कढीपत्ता, कांदा बारीक चिरलेला, कांदा जास्त तळायचा नाही. नंतर हळद, चवीप्रमाणे मीठ, नंतर आपले जे बटाटे उकडून मॅश केलेले आहेत ते टाकायचे.
वरून थोडी कोथिंबीर टाकूया. झाली आपली बटाट्याची चटणी तयार. डोस्याचं पीठ रात्री तयार करून ठेवलं. यात टाकलं आहे 2 वाट्या तांदूळ, 1 वाटी डाळ उडदाची आणि थोडे 2-3 दाणे मेथीचे, म्हणजे त्याने डोशाला चांगला वास येतो खमंग. आणि थोडेसे आपले पोहे टाकायचे दळताना, म्हणजे डोसा छान क्रिस्पी होतो आणि त्याचा कलर पण छान दिसतो. आणि तेलाचा वापर न करता मी पाण्यामध्ये थोडं मीठ टाकायचं आणि ते पाणी मी तव्यावर टाकते. बघा तुम्ही आता टाकायचं असं मिठाचं थोडंसं, म्हणजे डोसा छान निघतो. वाटलं तर साईडला थोडंसं किंचित किंचित एकदम किंचित थोडंसं थोडं थोडं तेल सोडायचं, गरज वाटली तरच. आता हा माझा पहिला डोसा आहे म्हणून. आता डोसा काढूया. नंतर गॅस थोडा फुल करायचा. किंचित तेल सोडायचं, किंचित, कारण हा पहिला डोसा आहे ना. एकदा तवा छानपैकी मुरला की मग पटापट डोसे निघतात. झाला आपला डोसा तयार. वा.
नंतर गॅस फुल करायचा. झाला आपला डोसा तयार. चला तर मग आपण नाश्ता करूया. या सर्वजण नाश्ता करायला. आणि सांगा मला टेस्ट कशी झाली आहे. चला या मग नाश्ता करूया. गरम गरम डोसे आणि चटणी.